तुम्हाला माहित होतं करणार आहे.
अवेश, अवेश कोण आहे रे?
हे बघ. कोण आहे?
तो आता लवकर स्माइल नाही करत, त्याला आता स्ट्रेंजर लोक समजतात ना पटकन, तो तर असं हे नाही करत.
तो यूज टू होईल थोडासा टाइम.
इसे ताव मारायचा आहे शीतल.
Obviously. Why not?
आणि बटर घ्या सगळ्यांनी याच्यामध्ये. चलो, काढला का?
करतो तर किती फोटो काढू.
हो, करा परत स्टार्ट करा.
अगं कुठली आहे बेटा टाकली चाली.
अहो तिकडे बघ. ए तू त्याला पॅन्ट नाही घातली पण ठीक आहे, तू तुझ्या पुरतच राहील ना, तुझ्या पुरतच राहील ना फोटो.
घाल ना बिचारा, मला काय नाही. हा मी आता मला मयंकला बघायचं होतं म्हणून झालं.
हा बस बस बस, मग ठीक आहे.
बघतोय तो. इकडे इकडे.
चला, फायनली आम्ही झालो असे रेडी आणि आम्ही चाललो फिरायला. खूप दिवसानंतर आम्ही तिघी रूममेट्स होतो ना आपण पहिले. येस. आणि आता मॅरिड झाले.
Not me.
हा ठीक आहे. तर म्हणजे काही अजून बॅचलर आहे, तुम्ही इथे बघा, बॅचलर आहे, पण आम्ही दोघींना तर मॅरिड झाले. शीतल कुठे गेली? अजमलचा आहे का?
It's Indian and Dubai company आहे.
अच्छा.
इंडियन आहे फ्रॉम आसाम. सिन्स 1915 पासून
हा बघ, हा छान होता ना. काय कॉस्ट आहे?
हा 2400 आहे. आफ्टर डिस्काउंट तुम्हाला 1920मध्ये.
1920. मेन्स परफ्यूम आहे का बोथ
हा वुमेन्स
वुमेन्स? जास्त कॉस्टली आहे. हो ना, जास्तच कॉस्टली हो.
आणि तुम्ही हा फ्रेग्रन्स तुमच्या दुसऱ्या ब्रँडला तुम्ही प्राईस विचारा, जाता बघा फेमस कसं आहे, लागते कसं. आता हाच फ्रेग्रन्स हे तुम्हाला दुसऱ्या ब्रँडमध्ये कमीत कमी तुम्हाला 5000, 6000 असं असतं.
बघ ना स्मेल. अजमलचा आहे पण कॉस्ट खूप आहे. जेव्हा नेक्स्ट टाइम विजिट करेल तेव्हा नक्की, जेव्हा हजबंडचा गळा कसा कापायचा असेल तेव्हा येईल. <laughs> चलो. झोपलाच नाही हा?
काय नाही झोपला, काय झोपणार आहे?
बघ
ठीक आहे, बंद करतो.
विचार, काय विचार ना, काय केलं,
काय टाइमपास केला तू?
काय काय आपण काय केलं शीतल? काहीच नाही, आम्ही जस्ट गेलो थोडं इकडे तिकडे गेलो, फोटोशूट काढले, काही घ्यायचंच नव्हतं, आलो.
हां. हां. हां, म्हणजे तू वेळ वाया घालवला.
वेळ नाही आम्हाला, तर आमचा मी टाइम पाहिजे आता का गं?
हा, मी टाइम. बसा ना.
After so many days, so many years.
बसा बसा, मी चहा ठेवते आता सगळ्यासाठी. तू घेणार आहे चहा?
हो.
शीतल, तू चहा घेणार आहे ना? सगळ्यांसाठी आता मस्त अद्रकवाला कडक चाय विथ इलायची.
आज तर आपल्यासाठी बिचारा जागा होता.
पप्पा नाही घ्यायचं आहे, सगळ्यांसाठी बनवते. बस ना. घ्या चहा घ्या मॅडम. हे बघ.
कॅन्सल केलेला प्रोग्राम फायनल झाला. बोल आता. हा बोल.
काय काय यार, तुम्ही चाललं तेवढ्या लवकर? शे, आत्ताशी 6 वाजले.
एवढे लवकर 3:45 व्हिडिओ.
चला, कधी भेटू परत आपण?
Bye bye.
ए, आमचा जरा व्हिडिओ चालू कर, राहू द्या.
Next time. कुठं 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 दिसतंय व्हिडिओ तिथे काढायला.
नाही नाही,
चला चलो, बाय बाय.
घेतलं सगळं. माझं वॉलेट ते तेव्हाच स्टोरी कशी तसंच होतं.
नाही. यार माझं वॉलेट बाहेर नेलं बाहेर.
पण तसंच होतं सेम. आत्ताच माझ्या मैत्रिणी दोघी आता त्या गेल्यात. सो आज त्या भेटल्या, खरंच खूप बरं वाटलं. आमचे जे जुने रूमवरचे वगैरे जे किस्से होते ते आम्ही सगळे असे डिस्कस केलेत. ते दिवस खरंच खूप वेगळे होते लग्नाच्या आधीचे. इवन असं आपण एक रूम शेअर करून राहतो वगैरे, तर त्या माझ्या फ्रेंड्स होत्या. इतकं छान वाटलं. आम्ही खरंच खूप आज पूर्ण दिवस आम्ही तिघी सोबत होतो. वरुणने तोपर्यंत बेबीला दिवसभर बघितलं. आम्हाला इतकं छान वाटलं. <laughs> कोणाचं म्हणजे तुम्ही रिलेट करू शकता, जर तुमचे असे 5-6 वर्षांनी जर काही फ्रेंड्स भेटत असेल तर तुम्हाला कसं वाटत असेल. जे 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 असे त्या फिलिंग्स मला आत्ता काय फील होतं तुम्ही हे करू शकता. कारण आम्ही डायरेक्ट आधी लग्नालाच भेटलो होतो माझ्या आणि त्याच्यानंतर डायरेक्ट आत्ता भेटलो आहे, म्हणजे जवळजवळ 4, 4.5, 5 वर्ष होत आलेले आहेत. आणि खूपच छान वाटलं. सो हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. एक सबस्क्राईब, जर तुम्हाला माझे व्हिडिओज आवडत असेल तर एक सबस्क्राईब नक्की करा. सो चलो, bye bye, take care, see you, भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.